भर पावसात चालू आहे बघा, पाऊस पडतोय.
प्रेम कोहली चौथ्या
याला काय चौथ्यावर, याला दुसऱ्यावर बी नाही कोणचे ना या प्रेम कोहलीला. एक आज दुसऱ्यावर तर आज ग्राउंड फ्लोर आहे बघ. कर बघू.
काही नाही, फक्त बॉडी आहे. कापूस आहे, कापूस, कापूस आहे फक्त कापूस.
प्रेम काय बोलतो नाही तुला. प्रेम लपला, प्रेम लपला, प्रेम लपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या आता Dahi Handi ची प्रॅक्टिस चालू आहे. सो आता सर्व मित्रमंडळी Dahi Handi च्या प्रॅक्टिसला आलेत. सो हे बघा, भूषण पण मस्तपैकी कामं वगैरे उरकून Dahi Handi च्या प्रॅक्टिसला आलाय. हे बघा, दमलाय, भरपूर प्रॅक्टिस केले.
जाम होत ना जाम. नुसते हालतन पोरं, सगळी पोरं हालतन.
सात लावायचा सात.
यो प्रेम काही कामाचं नाही. प्रेम प्रेम काही कामाचं नाही प्रेम.
इथे चालले थराची प्रॅक्टिस, भरपूर दिवस झाले प्रॅक्टिस. आता Govinda सुद्धा आलाय. सो हे बघा, पहिला चढलाय. क्या यार, तीन पे उतर रहा है, कैसा आदमी लोग है ये. हाँ, ऐसा ऐसा प्रैक्टिस कर. तू तो चढ़ा भी नहीं अभी तक. तुला का घेतला नाही का वापस नाही आपण है?
दुसरा टॉपर आहे.
दुसरा टॉपर आहे काय यार.
हे तरुण.
अजून एक ट्राय मारतात. हे बघा, सेकंड तयार झालाय. शेवटचे 3 दिवस आहेत.
जा रोशन, संत्या चढ. त्याला पुश कर रे शुभम, त्याला पुश कर. हा, बसूनच तो जाईल जाईल. जरासा उठ. हा, जा उभा, पाय पकड जात एक. बली की जय.
3 4.
बस, आवाज नका रे करू खालची.
बोलू नका रे, थांबा 2 मिनिटं.
घे पाय त्याचा. दीप उत्तर मागे, दीप आस्ती उतर, आस्ते आस्ते, आवाज नका करू. जा बबल्या मागची जा. शुभम त्याचा पाय घे. शुभम उभा राहा. शुभम पाय घे.
सो असे 5 थर लागलेले आहेत. यो दुसऱ्या हो चढताना याला 5 थर बघायचा. एक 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 थर नाही घेतला, लगेच दमला यो. प्रेम याने बघायला घाम किती फुटलाय. एकच एकच थर घेतला, याला घाम बघ किती फुटलाय. जवळ आहे बघ.
चौथ्या होता व्हिडिओ जे चौथ्या होता तो.
कोण चौथ्या होता यो?
बोलतो.
प्रेम पोलीस चौथ्या.
याला काय चौथ्या हो, याला दुसऱ्या बी नाही कोण जिंकणार या प्रेम कोहलीला. एक आज दुसऱ्या होता, आज ग्राउंड फ्लोअर आहे बघ. कर बघू.
काही नाही, फक्त बॉडी आहे. कापूस आहे, कापूस, कापूस आहे फक्त कापूस पण.
प्रेम काय बोलतो नाही तुला. प्रेम लपला, प्रेम लपला, प्रेम लपला.
ए नाना,
सगळ्यांचं हर्षललाच काम काढायचं. हर्षलचं, हर्षल चढ.
तीन येतील आता.
हा पहिला बघ कमरेला पट्टा बघ.
प्रेम बोलत म्हणाल तर गाव दिसत.
अरे
माझा मुलगा चौथ्या आहे. त्याला गाव दिसत.
लहान मुलांची वेगळी प्रॅक्टिस चालू आहे बघ.
अरे पण हाईट कमी पडेल ना यावर्षी. अरे ते तुझं करता.
चप्पल कार रे, चप्पल चप्पल बाई एक.
आई पडली बघा. हे नुसता फुटेज खातो. ए बाला, काय आहे? कसं काय?
कापूस आहे, कापूस, कापूस.
कापूस गोला, कापूस गोला.
थांब ना प्रेम, लाजतो कशाला? लाजतोय प्रेम, प्रेम लाजतोय पक्का आहे बघ. कापूस आहे, कापूस आहे, कापूस आहे.
येपर्यंत दोन्ही कांदा सेम ठेव. उभा राहशील जवळ रे.
आवाज गप.
दोन्ही कांदा सेम ठेव.
हा बरोबर आहे रोशन. हाय पकड बाबा, आस्ती उठव, उठव आस्ती. बस आस्ती, बस आस्ती, बस बस संत्या आस्ती. तू बाजूने जा संत्या, उतरताना पण पाय गे रे दादा. कोण आहे? शंकर. असा भेटला ना, असंच घे, असंच राहू. घे ए, ए, दुसरा या हर्षल. इथं इथं या बाजूला ये, मागे ये.
थांबा थांब, काय दिलं?
कोण बारकं?
बापरे, आता अरे आवाज नाही पाहिजे हा कोणता पुरा सर्वाचा
हा, त्याला माहिती आहे. त्याला तो सगळं गेलं, त्याला उभा राहील म्हणत तू चाललं.
कर कर.
घे, त्यांना सरळ तो जागा बसून दे. औषध याच्यावर लगेच. हा कर कर, बरोबर आहे, कर. हा उभा त्याचा पायी बस. आता मांडी पकडते खालच्या पक्षी उचलाव. बस बस बस, आरामात बस, काय ना काय नाही.
बस बस बस. हे आस्ती बस ना खाली, जोर कवरा डायरेक्ट त्यांचे जोर कवरा येते खाली.
त्याला असंच बसव ना संत्या, असंच बस, बरोबर बसलेला आता. हा हात असा आला ना तर असा ताटला हात जेवढा येईल ना खाली तर असं तू दोन्ही फोल्ड करायचे दोन्ही.
प्रेम, तुला किती वेळा चढवायचं आहे? बस.
11व्या फ्लोअरला, 11व्या फ्लोअरला.
हे बघा, सर्व मित्र परिवार आता प्रॅक्टिससाठी जमलेत.
सातला होतं सात.
आज प्रॅक्टिस चालू करायची आहे.
सातला होतं सात.
तुला आता घेतलाच नाही पप्पांनी, तर फायदा काय साथ? बस बस. यो धराला धराला माणूस आलाय आता, थराला नाही, यो धराला माणूस आलाय. हे बघा, एक दोन थरणं लावले नाही, बघ किती यांची कटकट चालू आहे. 7 दिवस झाले प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा, भर पावसात चालू आहे. हे बघा, पाऊस पडतोय.
गंदा हुआ है ना, मेरे पास देने बोलते इसके केविन के पास थे, केविन लेके जाएगा.
रेला बाबा. 1, 2, 3, प्रॉपर 5. मस्त आहे की प्रॉपर 5 थर लावलेत. झाले झाले झाले, 6 लावले, भिजून भिजून 6 लावले,
लावलं सबीन लावलं.
5च लावले. हर्षल दमला, हर्षल हर्षल दमला, हर्षल.
मला तरीला नाही भेटले ना.
हे बघ इथं हे पकडायचं आहे. बाबू काय कैची मारून बघ, चल. गेला. आस्ते आस्ते पकडा पकडा पकडा.
तर शेवटचा लास्ट प्रयत्न.
पाय नीट ठेव, पाय काय पहिला डोक्यावर हात ठेवायचा.
हे थर लागेल तर 7. लहानाचा मोठा झाला तरी अजून घाबरतोय. हे पट्ट्याला घाबरते तू.
हा पट्टा पाहिजे.
पट्टा खाली पडला आणि त्याला वाटतं साप आला, चावला का काय.
काय प्रेम. तर अशा प्रकारे आपली प्रॅक्टिस झालेली आहे. तर चला घरी आता. ए जा घरी जा आता, बस झालं जा.